kolhapur उत्तरवरून महाविकास आघाडीमध्ये चांगलेच ईर्षेचे राजकारण सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीची जागा काँग्रेसला दिल्यानंतर राष्ट्रवादी vidhansabha निवडणुकीत या जागेवर आपला दावा ठाम सांगून हट्टाला पेटली आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीत स्पर्धा सुरू झाली असताना आता शिवसेना ठाकरे गटाने देखील या जागेवर आपला दावा ठोकला आहे. त्या संदर्भात नुकताच मेळावा घेत ठाकरे गटाने kolhapur उत्तरची जागा आपलीच असल्याचे सांगत पोटनिवडणुकीत ही जागा काँग्रेसला मिळताच आम्ही आघाडी धर्म पाळला आहे. त्यामुळे आता विधानसभेला ही जागा शिवसेनेचीच राहील असे जाहीर आव्हान मेळाव्यातून देण्यात आले आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघातील निवडणूक शिवसेनेने 8 वेळा लढवलेली आहे. एकवीरा या ठिकाणाहून विजय मिळवला आहे. तर पोटनिवडणुकीत महाराष्ट्रात आघाडीमध्ये काँग्रेसला ही जागा गेल्यानंतर शिवसेनेने आघाडी धर्म पाळला आहे. त्यामुळे आगामी vidhansabha निवडणुकीत काँग्रेसने ही जागा शिवसेनेला सोडावी आणि आघाडी धर्म पाळावा असा सूर या मेळाव्यात शिवसैनिक आणि व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.